Rahaupdatenews. Jamdi येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा, तंबाखूमुक्त अभियान आणि परसबाग उद्घाटन सोहळा. चाळीसगाव तालुक्यातील जामडी येथे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील शाळेतील शिक्षक, ग्रामपंचायत पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास headmaster Sattar sir, Javed sir, Shabbir sir, Shahnawaz sir, Kurshi sir, Mushtaq sir, Sadika madam तसेच गावातील निवृत्त शिक्षक मदन परदेशी हे मास्तर उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सरपंच जगन नाईक, ग्रामसेवक श्याम पाटील, जिल्हा परिषद उर्दू शाळेचे सदस्य सय्यद जाबीर, वसीम शेख, कलीम शेख, युनुस खान, युसुफ शेख, छोटू शेख आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांमधून सरवर खान, मोईद्दीन शेख, संजय पाटील, अन्सार शेख, अर्शद सय्यद, रियाज शेख, जहीर खान, मुबारक शेख, साबीर शेख, शरद पवार, रवी आयरे, जितेंद्र अहिरे, गणेश परदेशी, दिनेश परदेशी, दाऊद शेख, सलमान शेख, अरबाज शेख, अय्यूब सय्यद, अशफाक पठाण यांच्यासह अनेकांची हजेरी होती. कार्यक्रमात तंबाखूमुक्त अभियान राबवण्यात आले. तसेच गावात तयार करण्यात आलेल्या परसबागेचे उद्घाटनही करण्यात आले. देशभक्तीपर गीते, भाषणे आणि सामाजिक उपक्रमामुळे स्वातंत्र्य दिन सोहळा अधिकच उत्साहपूर्ण झाला. Bureau report, Sarwar Khan, Jamdi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.